आजचा नवीन विषय अन्न, वस्त्र, निवारा. मित्रांनो, पूर्वीच्या काळी अन्न, वस्त्र, निवारा मिळवण्यासाठी फार कष्ट करावे लागत होते आणि आताच्या काळी ते आपल्याला मिळते. आणि अन्न हे आपण शेतकरी राबराब राबून आपल्यासाठी अन्न गोळा करतो आणि ते विकून स्वतःचे पण फायदे करतो आणि इतरांचे पण. आता तर अन्न मिळतो, पण अन्न नासाडी फार करत असतात माणसं आणि आपण ते केलं नाही पाहिजे. वस्त्र, पूर्वीच्या काळी जेव्हा अन्न मिळत नव्हते तेव्हा आदिवासी माणसं प्राण्यांची शिकार करून ते तसेच खात होते. पण अन्न वस्त्र कसे मिळवायचे म्हणून ते त्याच प्राण्यांचे वरचे जे कातडं होते त्यांनाच स्वतःचे वस्त्र निर्माण करायचे. आणि निवारा, निवारा म्हणजे घर, जे आपण त्यामध्ये आपण राहतो आणि निवाऱ्यामध्ये माणसं राहतात आणि त्यावेळेस त्यांना भेटत नव्हतं म्हणून ते जंगलामध्ये राहायचे. आणि अन्न, वस्त्र, निवारा ह्या आपल्या फार मोठ्या गरजा आहेत त्या आणि अन्नामुळे आपण जगतो. वस्त्र आणि निवाऱ्यामध्ये आपण जपून राहू शकतो आणि वस्त्र आपण ते घालतो आणि वस्त्राची आपण काळजी घेतली पाहिजे आणि अन्नाची सुद्धा आणि निवाऱ्याची सुद्धा. निवाऱ्यामध्ये आपण आनंदी सुखी राहू शकतो आणि अन्नामुळे आपण जेवू खाऊ शकतो. ह्या तीन गरजा आपल्या फार महत्त्वाच्या आहेत, त्यांना आपण जपलं पाहिजे. आणि अन्न हे मोठमोठ्या शहरामध्ये फार नासाडी करतात, कारण की म्हणजे ते थोडेच खातात आणि फेकून देतात. असं आपण केलं नाही पाहिजे. आणि गरजू व्यक्तींना आपण अन्न, वस्त्र, निवाराची आपण त्यांना मदत केली पाहिजे आणि मदत हा मोठा संस्कार आहे, आपण ते आपल्यामध्ये घेतलं पाहिजे आणि हे वस्त्र, अन्न, वस्त्र, निवारा आपण जपले पाहिजे. धन्यवाद.